नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या जगात प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं आहे, प्रत्येकालाच पैसा हवा हवासा वाटतो, मात्र तो कमवावा कसा हे कळत नाही. कधीकधी कमवलेला पैसा घरात टिकत नाही, तर घरात असलेला पैसा कोणत्या न कोणत्या कारणाने खर्च होतो हे देखील कळत नाही. यासाठी घरातून गरिबी दूर कशी करावी व पैसे कसे घरामध्ये टिकून राहतील यासाठी आपण एक छोटासा उपाय आपल्याला सांगणार आहोत. तो उपाय तुमच्या आयुष्यात नक्की चमत्कार करेल. सदर उपाय करण्यासाठी आपल्याला एक 2 रुपयाचे, 2 2 रुपयाचे, 5 किंवा 10 असे सिक्के पाहिजे. यापैकी कोणताही एक कॉईन घ्यायचा आहे. पण मित्रांनो, त्याआधी तुम्हीही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाऊया आपण आता उपायाकडे. तसेच हे सिक्के घेतल्यानंतर यासोबत 3-4 वेलदोडे म्हणजेच इलायची घ्यायची आहे. एखादा गरजू व्यक्ती असेल किंवा खरेच त्याला पैशाची गरज असेल की ज्याची आर्थिक चणचण भासत आहे, अशा व्यक्तीला हा कॉईन किंवा डॉलर जे काही आपल्याकडे आहे तो दान म्हणून द्यायचा आहे. सदर कॉईन दान केल्यानंतर व्यक्तीला इलायची खायला द्यायची आहे. ती व्यक्ती इलायची खाईल किंवा कधीकधी खाणारसुद्धा नाही. त्यामुळे सदर व्यक्तीला ही इलायची चहामध्ये टाकून किंवा सरबतमधून त्याला द्यायची आहे. हा उपाय केल्यानंतर 7 वेलदोडे पांढऱ्या रंगाच्या कागदामध्ये बांधून स्वतःच्या पर्समध्ये तसेच तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. असे केल्याने पैसे तुमच्याकडे खेचत येतील. याचा परिणाम तुम्हाला लगेच दिसून येईल. फक्त इलायची कुठेही तुटलेली किंवा सडलेली असू नये याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हा उपाय कधी करायचा. सदर उपाय आपण कधीही करू शकता, यासाठी काळ बघण्याची, वार बघण्याची गरज नाही. सदरचा उपाय शुक्रवारी केल्यास अधिक प्रभावी मानला जातो. मात्र तुम्ही ज्या व्यक्तीला कॉईन देणार आहात ती व्यक्ती शुक्रवारी येईलच असे काही नाही. त्यामुळे हा उपाय आपण कधीही करू शकता. मात्र इलायची तिजोरीमध्ये ठेवण्याचा उपाय हा जास्तीत जास्त करून शुक्रवारी किंवा बुधवारी करावा, कारण शुक्रवारी माता लक्ष्मीचा वार आहे आणि बुधवार हा श्री नारायणाचा वार आहे. तुम्हाला धनप्राप्ती होण्यासाठी संकट जास्तीत जास्त असतात. लक्षात ठेवा, सदर उपाय केल्यानंतर तुम्हाला एका शुक्रवारी फरक न पडल्याचा हा उपाय पुढच्या शुक्रवारी नक्की काम करेल. कोणतीही गोष्ट हळूहळू होत असते. सदरचा उपाय आपल्याला कमीत कमी 3 शुक्रवारपर्यंत असाच करायचा आहे. तुम्हाला त्याचं नक्की फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.